नमस्कार मित्रांनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मालेगाव येथील शुक्रवारचा बाजार, गायींचा बाजार. अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे आज. तर हे बघू शकता आपण या गाई.
काय किती?
तर या अशा गायी आहेत व्यापाऱ्यांच्या सर्व. मार्केट कमिटीसमोर मालेगावच्या हा गायींचा बाजार भरत असतो. दूध व्यवसायासाठी अत्यंत ते चांगल्या गायी आपल्याला उपलब्ध आहेत, 50,000पासून ते 1 लाखापर्यंत. तर हे बघू शकता, इथे सौदा सुरू आहे त्या गायींचा. तर ही गाय बघू शकता आपण.
हा, मग चालेल ना तसे होतीन का पण नाही तो भाऊ हिरा ना जाऊ द्या नका.
वास वास आण ना जवान वासरी छे ना बोली ए तानाची बोली बघा माया तानाची बोली कोणता सर मुद्दा आहे? पुन्हा बसा ना का?
तर अशा प्रकारे बाजार भरलेला आहे आज.